नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत. आज या ठिकाणी आपल्या आंबेडकरी घराण्याचे एकनिष्ठ असलेले आंबेडकरी चळवळीतील धार्मिक कार्यात आपलं जीवन वाहून घेणारे आदरणीय व्यक्तिमत्व आहे. ते म्हणजे पूर्ण आपल्या लोहा कंधारला तर त्याची ओळखच आहे, नांदेड आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा त्यांच्या कार्याने त्यांनी आपली ओळख निर्माण केलेली आहे. असं व्यक्तिमत्व वयाचे 79 वर्ष झालेले आहेत, तरी तो आज तरुणांना लाजवेल असं धार्मिक कार्य करण्यासाठी त्यांची धडपड आपण पाहत आहात. सर्वांना माहिती आहे ते असं व्यक्तिमत्व ज्यांना आपण पी.एम.वाघमारे म्हणून या नावाने ओळखता, अर्थातच पांडुरंग मरिबा वाघमारे असं व्यक्तिमत्व आज त्यांच्याशी दिलखुलास चर्चा त्यांच्या कार्याविषयी. सर, आपले जन्मगाव आणि आपलं प्राथमिक शिक्षण कोण्या ठिकाणी झालं?
माझं मूळ गाव बाचोटी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड आहे. माझं प्राथमिक शिक्षण बाचोटी या ठिकाणी झालं आणि चौथीपर्यंत शिक्षण त्या ठिकाणी झालं आणि चौथीनंतर पाचवी ते दहावी जिल्हा परिषद हायस्कूल कंधार या ठिकाणी झालेलं आहे. आणि दहावीनंतर 1964ला मी HS, त्या पूर्वी HSC परीक्षा होती आणि त्या HSC परीक्षेमध्ये 1964ला मी इयत्ता दहावी उत्तीर्ण होऊन पीपल्स कॉलेज नांदेड या ठिकाणी BCom first इयरपर्यंत शिक्षण घेतलं आणि आर्थिक परिस्थिती बरोबर नसल्यामुळं अर्धवट शिक्षण सोडून देऊन मी 1969ला जिल्हा परिषदमध्ये शिक्षक म्हणून भरती झालो आणि सेवेत असतानाच मी ग्रॅज्युएट म्हणजे BA झालो आणि D.Ed सुद्धा इन सर्व्हिस मी केलेलं आहे.
तर आपण या ठिकाणी त्या काळामध्ये ज्यावेळेस अस्पृश्यता होती आणि त्या अस्पृश्यतेचे आपल्याला चटके आपल्याला काही घ्यावे लागले काय, त्याचा काही अनुभव आहे का? ते प्रसंग आम्हाला या ठिकाणी व्यतीत करायचा आहे.
माझ्या जीवनातला एक पहिला प्रसंग जो आहे ती इयत्ता चौथी बोर्डची परीक्षा ही केंद्र आंबुलगा या ठिकाणी होत होती आणि त्या ठिकाणी बाचोटी, आंबुलगा आणि फुलवळ येथील सर्व विद्यार्थी त्या ठिकाणी चौथी बोर्डच्या परीक्षेला जात असत आणि त्या ठिकाणी राहण्याची जेवणाची व्यवस्था होत होती आणि त्या ठिकाणी तिथले गावकरी सगळी व्यवस्था करत होते. तर त्या ठिकाणी प्रकर्षानं आम्हाला एक जातीयता जाणवली की ज्यावेळेस नाश्त्याला किंवा भोजनाला आम्हाला बोलवत असत त्यावेळेस त्या गावातला प्रमुख एक गडीवर उभा टाकायचा आणि सांगायचा, महाराज मागायची मुलं कोण आहेत त्यांनी खाली बसा म्हणायचे. आम्हाला वाटायचं कसं तरी, परंतु त्यावेळेस जेवणाची परिस्थिती बरोबर बिकट होती, जेवण महत्त्वाचं होतं, अन्न मिळणं महत्त्वाचं होतं. त्याच्यामुळे आम्ही सगळी मुलं खाली बसायचे आणि तिथं जेवण करायचं. एक वेळेस प्रसंग असा आहे की त्याच ठिकाणी आम्हाला संध्याकाळी जेवायला बोलवलं आणि आम्ही सर्व मुलं महाराजे मांगाची माणसं मुलं होतो 10-12, ते आम्ही एका गोट्यात बसलो.
त्या त्या गोट्याच्या बाजूला म्हशीचं वनरू बसलेलं होतं, शरीराचा वास येत होता, परंतु भूक भागवण्यासाठी त्या ठिकाणी नाही जर आम्ही त्या ठिकाणी भोजन केलं, असा एक प्रकाश जाणवला. त्यानंतर माझ्या जीवनामध्ये काही तेवढे काही अस्पृश्यतेचे चटके मला बसलेले आहेत. कारण का मराठवाडा विद्यापीठाचं नामांतर झालं त्यावेळी मी जिल्हा परिषद हायस्कूल माळाकोळी या ठिकाणी होतो आणि माळाकोळी या ठिकाणी समाज भरपूर आहे, बौद्ध समाज भरपूर आहे, त्यामुळे विशेष असे काही प्रसंग आले नाहीत. परंतु संध्याकाळी जागत राहावं लागत होतं. घरी गच्चीवर बसायचं, हातात दगड घ्यायचे, कोऱ्याट जवळ ठेवून घ्यायच्या आणि एवढे प्रसंग लोक हे अफवा करत असेल की बुवा हे गावाच्या पलीकडे माणसं आले, आता तुम्ही बौद्धवाड्यामध्ये मारवाड्यामध्ये अटॅक करणार आहेत. परंतु माळाकोळीमध्ये एक माळाकोळी गाव असं आहे की त्या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक मिळून राहतात, एका ठिकाणी राहतात आणि त्या ठिकाणचं आदर्श घेण्यासारखं ते गाव आहे. म्हणून मराठवाडा विद्यापीठ नामांतरामध्ये आमच्या शिक्षकाला ज्या खेड्यापाड्यामध्ये त्रास झाला, संध्याकाळी पळून त्यांना यावं लागलं, पंचायत समितीला जॉईन व्हावं लागलं, अशा परिस्थिती आम्हाला विद्यापीठ नामांतरामध्ये मला वैयक्तिक त्या ठिकाणी आली नाही. कारण का त्या ठिकाणी माळाकोळी या ठिकाणी आपला समाज भरपूर आहे आणि गावामध्ये तेवढे काही जाती येत नाही. कारण आजही माळाकोळीमध्ये आपले कर्मचारी, विशेषतः बौद्धाचे कर्मचारी यांना गावामध्ये सुद्धा राहायला घर मिळते. म्हणजे पहिला प्रश्न कर्मचाऱ्याचा प्रश्न असा असतो की रूमचा प्रश्न असतो, कारण आपला समाज जो गरीब आहे, राहायला घर नसतानाच नसतात, म्हणून कर्मचारी कुठं राहायचं. म्हणून आज माळाकोळी एक गावाचं आहे की त्या गावामध्ये कुठेही आपल्याला आपल्या कर्मचाऱ्याला रूम देतात, भाड्याने रूम देतात आणि तेवढी काही जाती येतात, तेवढी प्रकाशन त्या ठिकाणी जाणवत नाही. मला वैयक्तिक काही त्रास झाला नाही. जेवढा आमच्या जिल्ह्यातील किंवा मराठवाड्यातील सर्व जे मागासवर्गीय कर्मचारी होते, विशेषतः शिक्षक ग्रामीण भागामध्ये, त्यांच्यासाठी त्यांना भरपूर त्रास झालेला.
मागासवर्गीय वसतिगृह या ठिकाणी तुमचा तिथला अनुभव काय आहे का?
मी चौथी पास झाल्यानंतर जिल्हा परिषद हायस्कूल कंधार या ठिकाणी पाचव्या वर्गाला प्रवेश घेतला आणि पाचव्या वर्गात असताना गावाकडून मी येणं करत होतो, परंतु ज्यावेळेस सहावीला गेलो त्यावेळेस महात्मा फुले दलित वस्ती, दलित वर्ग विद्यार्थी वसतिगृह हे माजी आमदार भाई केशवरावजी धोंडगे यांनी स्थापन केलेलं होतं आणि त्याचे व्यवस्थापक होते आदरणीय पंढरीनाथराव कुर्डे सर. या ठिकाणचा अनुभव असा आहे की तेथील व्यवस्थापक पंढरीनाथराव कुर्डे सर हे अतिशय कडक होते, शिस्तीचे होते आणि बाकीच्या वसतिगृहामध्ये जे काही ओरड होते की जेवायला मिळत नाही, व्यवस्था बरोबर होत नाही, परंतु त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना कशाच प्रकारच्या त्यांची आबाळ झाली, उपासपोट झालेली नाही, भरपूर असं खायला मिळत असं. राहायची व्यवस्था, अभ्यासासाठी लाईट होती आणि वारंवार पंढरीराव कुर्डे सर आमच्याकडे लक्ष देत असत. आणि त्या ठिकाणी कसं घरच्या पलीकडे आमची व्यवस्था होती, जेवणाची व्यवस्था घरच्या पलीकडे होती.
आम्ही असं ऐकलेलं आहे की तुम्ही त्या ठिकाणी सणवार असाल तर तुम्ही तुमच्या घरला जात नसे आणि बोर्डिंग मध्ये राहत असे, परंतु बोर्डिंग मध्ये सणासुदीला सुद्धा चांगलं भोजन देत होते. तो प्रसंग काय?
तर परिस्थिती गरिबीची असल्यामुळं आम्ही वसतिगृहामध्ये राहत असतो. सण असला तरी आम्ही जायचं नाही, कारण का कोणताही सण असेल किंवा राष्ट्रीय सण असेल त्या सणाला त्या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांसाठी गोड जेवण मिळत असत आणि त्याच्यामुळे घरी गेलं तरी काही नाही, मग इथंच गोड जेवण मिळतं ना आपल्याला. मग ती परिस्थिती त्याकडे तशी होती आणि त्याच्यामुळे आम्ही वसतिगृह सोडून कधी सणावाराला जात नसत, कारण आपुलकीनं जेवण आणि स्वयंपाक करणारे सुद्धा डांगे मामा असतील, ते त्यांची पत्नी काकू असेल, हे सर्व असते म्हणजे सगळे विद्यार्थ्याला भरपूर असं जेवायला येत असत आणि ते त्या ठिकाणी आपुलकीची भावना त्यांच्यामध्ये होती. त्याच्यामुळं आमचं मॅट्रिकपर्यंतचे शिक्षण जे आहे अतिशय चांगलं झालं, कारण खरा प्रश्न आहे तो जेवणाचा प्रश्न आहे, अन्नाचा प्रश्न आहे आणि हे सर्व काही वसतिगृहातून आम्हाला मिळालं.
हो सर, आपलं खडतर शिक्षण, खडतर जीवन जगत असताना आपण शिक्षण कंप्लीट केलात आणि परंतु कोण्या वर्षी आपण नोकरीला लागलात आणि सेवानिवृत्त मुख्याध्यापक म्हणून आज तुम्ही वावरत असताना आपल्या या ठिकाणी त्या नोकरीचा प्रसंग आपण थोडाफार सांगायचा. पहिली नेमणूक कुठे झाली आणि तुमची सेवानिवृत्ती कुठे झाली?
मी 1969ला या शिक्षण खात्यामध्ये आलो. माझी पहिली नेमणूक फुलवळ या ठिकाणी झाली. त्यानंतर माझा डीएडला धर्मामधला डीएड प्रशासन नंबर लागला आणि त्या ठिकाणी डीएड मी झालो. आणि त्याच्यानंतर डीएड नंतर जिल्हा परिषद हायस्कूल भोकर या ठिकाणी माझी नेमणूक झाली. भोकरवरून मी 1975ला जिल्हा परिषद हायस्कूल माळाकोळी या ठिकाणी आलो आणि माळाकोळीमध्येच माझे जवळजवळ एकूण माझी 33 वर्ष सर्व्हिस झाली. 33 वर्षापैकी 30 वर्ष सर्व्हिस माझी माळाकोळी या ठिकाणी गेलेली आहे. आणि मी अपग्रेड मुख्याध्यापक म्हणून 2002ला आलो. केंद्रीय प्राथमिक शाळा माळाकोळी या ठिकाणीच अपग्रेड मुख्याध्यापक म्हणजे पदोन्नत मुख्याध्यापक म्हणून त्या ठिकाणी उपस्थित झालो आणि 2004ला मी मुख्याध्यापक म्हणून सेवानिवृत्त झालो.
संस्था भारतीय बौद्ध महासभा या संस्थेशी केव्हा संलग्न झालात किंवा जॉईन झालात आणि केव्हा श्रामणेर झालात आणि आपली कार्याची सुरुवात कुठून झाली?
मध्ये 1980 पासून आलो, ज्यावेळेस मी माळाकोळीला होतो. आणि इकडे माझा कल मला आणण्याचं महत्त्वाचं जर भूमिका कोणाची असेल तर स्मृतिशेष प्राध्यापक डॉक्टर सत्यजित चिखलीकर यांचा आहे. पहिल्या प्रथम कंधार तालुक्यामध्ये भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष आदरणीय के.एम. कदम सर होते आणि त्यांच्या काळामध्ये मी भारतीय बौद्ध महासभेमध्ये सुरुवात कंधार तालुक्यापासून केली. पूर्वी जिल्ह्यावर जिल्हा प्रतिनिधी म्हणून नेमणूक केली जात असते, त्यावेळेस मी जिल्हा प्रतिनिधीमधून कंधारचा प्रतिनिधी म्हणून नांदेडला गेलो आणि तेव्हापासून माझ्या कार्याला सुरुवात झाली. आणि के. कदम सरांच्या काळामध्ये आम्ही कंधार तालुक्यामध्ये उस्माननगर, पेठवडज, लोहा, कंधार आणि माळाकोळी या ठिकाणी आदरणीय महाउपासिका मीराताईजी आंबेडकर यांचा धम्मप्रचाराच्या दौरे आम्ही त्या काळात घेतलेले आहेत. खेड्यापाड्यामध्ये त्यावेळेसचा काळासुद्धा खेड्यापाड्यामध्ये आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर यांनी खेड्यापाड्याला भेटी दिलेली आहेत आणि त्या ठिकाणी धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी आम्ही धम्मपरिषद त्या ठिकाणी घेतलेली आहे. त्यानंतर कंधार तालुक्याचा अध्यक्ष झालो. त्याच्यानंतर कंधार तालुक्याचे दोन भाग झाले, कंधार आणि लोहा. लोहा तालुक्याचा अध्यक्ष झालो आणि त्यानंतर मला जिल्ह्यावर घेण्यात आलं. जिल्ह्यावर मला जबाबदारी देण्यात आली. जिल्हा उपाध्यक्ष संरक्षण विभाग, संस्कार विभाग, जिल्हा उपाध्यक्ष पर्यटन आणि प्रचार विभाग आणि जिल्हा सरचिटणीस या पदापर्यंत मी गेलो. आणि जिल्हा सरचिटणीसनंतर नांदेड जिल्ह्याचे दोन भाग झाले, उत्तर आणि दक्षिण. आणि दक्षिणचा जिल्हाध्यक्ष म्हणून 2019मध्ये माझी नेमणूक झाली. 2019 ते मार्च 2019 ते फेब्रुवारी 2025पर्यंत 6 वर्षे भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा नांदेडचा मी अध्यक्ष झालो. या काळामध्ये भारतीय बौद्ध महासभा तळागाळापर्यंत देण्याचा मी प्रयत्न केला. त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने जे 24 प्रकारचे शिबिर घेतले जातात की ज्याच्यामध्ये धम्माचा प्रचार आणि प्रसार केला जातो. उपासिका शिबिर, श्रामणेर शिबिर, युवक शिबिर, युवती शिबिर, अंधश्रद्धा निर्मूलन शिबिर, अशा 24 प्रकारच्या शिबिरातून धम्माचा प्रचार आणि प्रसार केला जातो. कारण धम्म आम्हाला शिकायचा असेल तर आम्हाला पहिला प्रथम धम्म जाणून घेतला पाहिजे आणि धम्माचा प्रचार हा अतिशय महत्त्वाचा आहे आणि विशेषतः महिलांमध्ये धम्म रुजला पाहिजे. कारण महिला जोपर्यंत आमच्या धम्मधारिणी होत नाहीत. आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकरांनी एक म्हण लावलेली आहे की जिच्या हाती पाण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी, अशा प्रकारची जुनी म्हण होती. पण त्या ठिकाणी आदरणीय मीराताई आंबेडकरांनी त्या म्हणीला बदललं, जिच्या हाती धम्माची दोरी ती जगाचा उद्धार करी, अशा प्रकारचं ब्रीद वाक्य त्यांनी आम्हाला सांगितलं. त्याप्रमाणे आम्ही जास्तीत जास्त महिलांची शिबिरं आयोजित करण्याचा प्रयत्न केला. जवळजवळ ह्या 6 वर्षाच्या काळामध्ये पूर्ण नांदेड दक्षिणमध्ये जवळजवळ 7 तालुके आहेत, या तालुक्यात मिळून जवळजवळ 19 महिलांची शिबिरे घेतली आणि त्या शिबिरातून धम्म सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर श्रामणेर शिबिर हे श्रामणेर शिबिर जवळजवळ ह्या 6 वर्षाच्या काळामध्ये 6 श्रामणेर शिबिर घेतले आणि या श्रामणेर शिबिरामधून, ते श्रामणेर शिबिर हे 10 दिवसाचं असतं. ज्यांना श्रामणेर व्यवसाय त्यांना चिवरदारी व्हावं लागतं आणि त्या 10 दिवसामध्ये 40 प्रकारचे विषयाचं ज्ञान त्या ठिकाणी दिलं असतं. म्हणजे याचा सांगण्याचा उद्देश असा आहे की आपला समाज पूर्वी अशिक्षित होता आणि अशिक्षित समाज असल्यामुळं अंधश्रद्धेच्या आहारी गेला आणि अंधश्रद्धेबरोबर व्यसनाधीनतेकडे गेला आणि ह्या अंधश्रद्धेतून व्यसनाधीतून दूर करायचं असेल तर हे शिक्षण होणं जरुरी आहे. जोपर्यंत श्रामणेर होत नाही, जोपर्यंत उपासिका शिबिरामध्ये आमच्या भगिनी बसत नाही, तोपर्यंत त्या धम्म काही त्यांना कळत नाही. आणि ह्या अंधश्रद्धेतून आणि व्यसनाधीतून दूर करण्यासाठी या शिबिर आवश्यक आहे. ग्रामीण भागामध्ये हे शिबिर लावण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. व्यवसाय मार्गदर्शन शिबिरसुद्धा आम्ही घेतलेलं आहे. व्यक्तिमत्व विकास शिबिर घेतलेलं आहे. म्हणजे वेगवेगळ्या शिबिराच्या माध्यमातून तळागाळातील लोकांपर्यंत धम्म कसा पोहोचता येईल, पोहोचता करता येईल, अशा प्रकारचा आम्ही आमच्या जिल्हा, मी एकट्या नाही, माझ्यासमोर जे काही सहकारी कार्यकारी आहे, 21 लोकांची कार्यकारिणी असते, या सर्वांनी मिळून या 6 वर्षामध्ये आम्ही धम्माचं कार्य, विशेष म्हणजे या काळामध्ये आम्ही 4 धम्म परिषदा भव्य अशा 4 धम्म परिषदा घेतल्या. या धम्म परिषदेमध्ये आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर जे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहेत, समता समितीचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या उपस्थितीमध्ये नांदेड दक्षिण, शिराढोण, देगलूर या ठिकाणी भव्य अशा, कंधार या ठिकाणी भव्य अशा धम्म परिषदा घेऊन त्या धम्म परिषदेच्या माध्यमातून धम्म आम्ही लोकांपर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला.
या ठिकाणी सरांचा 79वा वाढदिवस दिनांक 27 जून 2025ला मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. करिता या ठिकाणाहून मी समता मराठी नेटवर्क या चॅनलच्या माध्यमातून आमच्या सर्व परिवाराच्या वतीने त्यांना पुढील आयुष्याच्या अनंतमय सदिच्छा, खूप खूप मंगलकामना देतो.
जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.